आज आपण मुगाच्या डाळीची पौष्टिक कचोरी घरगुती पद्धतीने कशी करणार आहोत ते बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आपण आता ही मुगाची डाळ एक वाटी 10 मिनटं भिजवून घेतली आहे. त्यानंतर लसूण, बडीशोप, टोमॅटो, मैदा एक वाटी, बारीक शेव, बारीक चिरलेला कांदा आणि चाट मसाला, जिरं, मिरची पावडर, गोडा मसाला, धनिया पावडर, हळद आणि मीठ. आपण पीठ मळून घेऊया. हे एक वाटी आपण मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ टाकू चवीपुरतं. त्यानंतर ओवा असा हातावर मॅश करून हा ओवा टाकू थोडा आणि आता आपण हे मळून घेऊया पीठ. हे जसं आपण कणिक मळतो त्या प्रकारेच हे मळायचं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. हे पहा, आपण हे असं आता हे मैदा मळून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. ह्या प्रकारे आपण आता हे मळून घेतलेलं आहे. हे बघा, आता ही जी 10 मिनटं डाळ भिजवून घेतली होती ती आपण आता ह्यामध्ये टाकून घेतली आहे. आता आपण त्यामध्ये हे एक एक पदार्थ टाकून घेऊया. थोडंसं चवीपुरतं मीठ, थोडासा गोडा मसाला, थोडीशी मिरची पावडर, थोडा गरम मसाला, थोडं धनिया पावडर आणि थोडी हळद. त्यानंतर हे जे 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, थोडी बडीशोप. आता आपण हे मिश्रण एकजीव करून घेऊया. हे पहा, आपण आता हे मिश्रण असं सरभरीत असं वाटून घेतलेलं आहे. पूर्ण त्याचं एकदम पेस्ट नाही करायची आहे, आपल्याला थोडी थोडी डाळ अशी दिसली पाहिजे त्यामध्ये. आपण हे मिश्रण परतून घेऊया. आता आपण कढई गरम करायला ठेवली. आता कढई बऱ्यापैकी गरम झाली आहे. आता आपण त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेऊया. यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊ. कांदा जरा थोडा ब्राऊन होसपर्यंत तो फ्राय करून घ्यायचा आहे. हे पहा, आपण वाटणामध्ये जिरं टाकलेलं होतं म्हणून आपण इथं थोडंसं फोडणीपुरतं जिरं टाकून घ्यायचं आहे किंचित. आता आपला कांदा बघा व्यवस्थित ब्राऊन असा होत आलेला आहे. आता आपण जे हे मिश्रण वाटलेलं होतं ते आपण आता ह्यामध्ये टाकून घेऊया. ह्यामध्ये 1 चमचा आपण साखर टाकून घेऊ. आता हे मिश्रण आपण व्यवस्थित परतून घेऊया. 2 मिनिटं मंद गॅसवर हे परतून घ्यायचे व्यवस्थित मिश्रण. हे पहा, थोडासा चाट मसाला टाकून घेऊया आपण आता त्यामध्ये.
हे मिश्रण आता आपण पूर्ण व्यवस्थित आपण परतून घेतलेले आहे. हे बघा किती व्यवस्थित झालेलं आहे आपलं मिश्रण. आता आपण ही कसुरी मेथी अशी हातावर मॅश करून ही थोडीशी टाकून घेऊया आणि आता हे जरा 5 मिनटं थंड व्हायला ठेवूया आणि मग आपण ह्याची कचोरी तयार करायला घेऊ. हे पहा, आपण आता कचोरीसाठी असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत त्या पिठाचे. आता आपल्या ह्याच्यामध्ये 5 ते 6 कचोऱ्या इझिली होऊ शकतात. लहान मुलांना खाण्यासाठी किंवा डब्यासाठी ही अशी घाईच्या वेळेस अशी कचोरी आणि शिवाय पौष्टिक मुगाच्या डाळीची पौष्टिक कचोरी आपण इथे आता घरच्या घरी करू शकतो. पण आता पुरीच्या आकारामध्ये हे लाटून घ्यायची आपण ही एवढ्या साईजमध्ये. आता आपण त्यामध्ये सारण भरून घेऊया. आपण आता ह्यामध्ये असं सारण भरून घेतलं आणि हे आपण आता बंद करून घेऊया याचं तोंड. जसं आपण पुरण भरतो त्याप्रमाणे हे भरून घ्यायचे. आता हे आपण अलगद हाताने लाटून घ्यायची आहे पुरी. हे पहा, आता आपण तुम्ही कमी म्हणजे तुमच्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त गोल आकार करू शकता, छोटा मोठा. आता आपण अशाच प्रकारे सगळ्या कचोऱ्या करून घेऊया. हे पहा असं. आणि हे पहा, आता आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये ही एक कचोरी टाकून घेऊया. हे पहा, आता किती व्यवस्थित फुगलेली आहे आपली कचोरी. अशी आपण दोन्ही बाजूनी ब्राऊन करून घेऊया. हे पहा, एक बाजूनी पूर्ण त्याला बबल्स वर यायला लागले की मग तुम्ही ती पलटी करू शकता. आता आपण अशा प्रकारे सगळ्या कचोऱ्या आपल्या करून घेऊया. हे बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित झालेली आहे. हे पहा, आपली गरमागरम क्रिस्पी कचोरी खाण्यासाठी तयार आहे. ती तुम्ही चिंच गुळाची चटणीबरोबर खाऊ शकता, बारीक शेव आणि मस्त टम फुगलेली आहे, शिवाय पौष्टिक आहे. मुलांना सकाळच्या वेळेस शाळेच्या डब्यासाठी तुम्ही अशी गरमागरम क्रिस्पी कचोरी डब्यामध्ये देऊ शकता खाण्यासाठी.